शेतकरी बंधूंनो नमस्कार. सर्वप्रथम मी ॲग्रिकॉस कुशाल सोनवणे आज आलेलो आहे हिंगणवेढा गावामध्ये, नाशिक जिल्हा, नाशिक तालुका, बरोबर भाऊ?
हम्म.
भाऊ आपली प्रथम ओळख करून द्या.
बाळासाहेब रामदास आव्हाड, हिंगणवेढे, तालुका जिल्हा नाशिक.
बरोबर. आणि जर बघितलं आपण तर मोबाईल नंबर द्यायचा की नाही द्यायचा?
नाही द्यायचं, ते लय वैताग होतो.
नाही द्यायचा ना? मी लय वैतागून जातो, लय कॉल करीत आहे.
<laughs> नाही.
नुसतं स्टेटस पाहूनच तुम्हाला माझ्या मताने जास्त कॉल येत असतील.
हम्म.
तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा आपण ज्या प्लॉटवर आलेलो आहे आता हा प्लॉट कोणता आहे?
आर्यमानचा ग्राफ्टिंग.
ग्राफ्टिंग ग्राफ्टिंग प्लॉट आहे ना?
हा. हम्म.
वांग्याच्या बुडावर
वांग्याच्या बुडावरती तांबट्याचं चढू.
शेड्यूल घेतलेलं आहे. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट जर बघितली तर आता हा प्रयोग बऱ्यापैकी शेतकऱ्यांना नवीन वाटतो, बरोबर आहे? पण याचे करण्याचे कारण काय सर्वप्रथम आपण हे जाणून घेऊ.
हम्म.
याचा सर्वात महत्त्वाचा जो करण्याचा दृष्टिकोन आहे किंवा हे जे काही सक्सेस केलं, हा जो काही प्रयोग सक्सेस झाला हा 3 ते 4 वर्षापूर्वी याच्या आधी पण झालेला आहे. त्याचं कारण असं आहे की उमराळा असेल, दिंडोरी असेल, गिरणारा असेल, दुगाव असेल, मुंगसर असेल, ज्या भागामध्ये पावसाचं पर्जन्यवृष्टी जास्त आहे अशा कंडिशनला हे जे काही टोमॅटो साध्या व्हरायटी आहे ह्या दमधरती नाही.
नाही.
100% डम्पिंग होतं प्लॉट. 100% डम्पिंग ज्या ठिकाणी होतं त्या ठिकाणी या ग्राफ्टिंगचा वापर केला जातो. ग्राफ्टिंग हुंडी लावली जाते. ही एक हुंडी किती रुपयाला जाते?
हे 10 रुपयाला. आणि त्याच्यानंतर आहे ना, आमचं हे जे जमीन आहे ना पूर्ण उपळाट आहे, खाली वांग्याच्या मुळे असल्यामुळं ते सडणार बिडणार काय नाही, वांग्याचं बरोबर धरून राहील, तांबट्याचं लवकर हे झालं असतं, त्याच्यामुळे ग्राफ्टिंग करेल.
हां. हम्म. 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 बरोबर आहे. त्याच्यामुळं ग्राफ्टिंग केलं तुम्ही.
हम्म.
दुसरी गोष्ट मित्रांनो, ही 10 रुपयाला एक हुंडी आहे आणि हिचा खर्च जर एकंदरीत केला तर एकरी खर्च पण आता तुम्ही काढायचा साधारण 6,500 रुपये एका एकराला लागत आहे, 6,500 ते 7,000 धरायचे आपण. तर अशा कंडिशनमध्ये या रोपांचा खर्च धरला तर हा खर्च न परवडणारा राहतो. पण हा कुठं केला पाहिजे? अशा ठिकाणी केला पाहिजे जिथं जमीन उपळते कायम, जिथं प्लॉटचं कायम नुकसान होतं आहे आणि 100% पुढं मालाला भाव भेटू शकतो अशी जर का शाश्वती असेल तर ह्या व्हरायट्यांची लागवड करायला कुठली हरकत नाही. आणि दुसरी गोष्ट, हा प्लॉट जास्त काळ चालतो, दीर्घकाळ चालतो. आणि याच नंतर जर बघितलं, खोटं वाटत असेल तर जागेवर वांग्याचं झाड दाखवा. हे कशामुळे झालं?
वांग्याचं झाड ग्राफ्टिंग वांग्याचं झाड आहे ते, त्याच्यावर ते तांबट्याचं झाड मोडून गेलं आणि वांग्याचं तसंच ठेवलं.
हां हां,
बघ पहा घरात असं कमीत कमी कसे वांगे व्हायला लगेच.
लगेच वांग फुटलं. तिकडे शेजारी दाखवू शकता तुम्ही, खाली बघा तिथं वांग्याचं झाड फुटलंय.
हम्म. हम्म.
मित्रांनो, ह्या ज्या काही गोष्टी आता त्या वांग्याची डेव्हलपमेंट बघा, ह्या झाडाची डेव्हलपमेंट बघा, रिझल्ट कसे वाटले आजपर्यंत भाऊ?
चांगले आहे, चांगले.
बरोबर आहे.
हम्म.
लागवडीपासून मार्गदर्शन घेतलं, रोजच्या रोज नवीन बदल भेटले बघायला.
हम्म. हो.
त्याच्यानंतर आता जर बघितलं आपण तर बदल तर होतोच आहे, पण हा एक प्लॉट आणि अजून एक प्लॉट आहे तुमचा, दोन प्लॉटमध्ये काय डिफरन्स पडला?
हम्म. दोन्हीमध्ये एकाला घेतलंच नव्हतं, तो जरा काहीच राहिला, कमजोर राहिला तो.
कमजोर राहिला, फुटवे नाही झाले, एवढी सेटिंग नाही झाली, म्हणजे जागेवर नुकसान लगेच.
हम्म. फुटवे नाही, नाही सेटिंग नाही. तो जास्त पावसाचा आला होता, जास्त ट्रेसमध्ये गेला तो.
जास्त स्ट्रेसमध्ये गेला.
हम्म.
आणि त्याच प्लॉटमध्ये आपण मागच्या वर्षी साऊचा प्लॉट काढला, तो साऊचं उत्पन्न कसं जबरदस्त निघालं.
साऊचा होता, जबरदस्त होता तो. हम्म.
त्याच्यानंतर कांद्याला ट्रीटमेंट घेतली, काय वाटलं?
चांगलं होतं कांद्याला पण.
एकंदरीत मित्रांनो, लागवडीपासून आपण मार्गदर्शन करतो, लागवडीपासून सल्ला देतो, 100% कसा फॉलो करायचा, काय करायचं, कशा पद्धतीने डेव्हलप करायचे झाडं, हे सगळ्या गोष्टी आपण आतापर्यंत करत आलेलो आहे. आज वर्ष दीड वर्षापासून अनुभव घेता, बरोबर आहे.
हम्म.
100% त्यांना पण रिझल्ट देत आलो आहे, इतर शेतकऱ्यांना पण देत आलेलो आहे. आणि त्याचसोबतच आता उमेश भाऊ आहे, उमेश भाऊंचा पण आपल्याकडे प्लॉट आहे. आता मला इथं आल्यावर कळालं की त्यांचा पण आपल्याकडे प्लॉट आहे. तर त्यांच्या प्लॉटमध्ये गेलो, मला एक समस्या दिसली की तिथं प्लॉटची हाईट खूप कमी होती, बरोबर आहे.
<coughs> हे दाखवा.
हा, ही सेटिंग बघा बरं, एकदा सेटिंग दाखवा बरं तुमच्या हाताने पूर्णपणे. झाडाची सेटिंग बघा मित्रांनो, एकदम बुडापासून शेंड्यापर्यंत एकदम तुफान फळ सेट झालेलं आहे. पाठीमागं घ्या थोडंसं, पूर्णपणे बघा, कुठंच पंजा कमी पडलेला नाही, पूर्णपणे झाडावर नुसते फळं फळं चमकतील तुम्हाला. ही सेटिंग दाखवताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, गेल्या 2 महिन्याची मेहनत राहते. नुसतं फळ वर करायला आता काही नाही, ते त्यांनी आता जे करून दाखवलं ना, हे तुम्हाला बघायला काहीच नाही वाटणार, पण हे करत असताना 2 महिन्यामध्ये त्यांनी काय परिश्रम घेतले, कोणती रिस्क घेतली. आता त्यांनी मला मार्गदर्शन घ्यायला प्लॉट दिला म्हणजे त्यांनी एक मोठी रिस्कच घेतली, होतो नाही होतो, बरोबर आहे.
हम्म.
तर दुसरी गोष्ट अशी आहे की ही रिस्क घेत असताना आज त्यांना आलेला अनुभव त्यांनी स्वतः त्यांच्या तोंडाने सांगितला. दुसरी गोष्ट, हे सगळं होत असताना उमेश भाऊंनी पण मार्गदर्शन घेतलं, पण त्यांच्या प्लॉटला आलेले प्रॉब्लेम ते पण आपण जाणून घेऊ. उमेश भाऊ, प्लॉट किती हाईट झालेली?
हाईट झालेली 2-2.5 फूट झाली.
2-2.5 फूट झालेली. एका झाडाला आतापर्यंत फळं किती निघाले
फळ आतापर्यंत एका झाडाला साधारण
अंदाज तरी
अंदाज नाही सांगता येणार, फळ भरपूर आहे,
नाही का? बरं ठीक आहे, जेवढं पान आहे तेवढं फळ आहे का?
त्याच्यापेक्षा जास्त आहे पानाचे.
त्याच्यापेक्षा जास्त आहे. म्हणजे एकंदरीत जरी तुमचा प्लॉट आज रोगाला बळी पडला, बरोबर आहे, तर जेवढं तुमचं तारीला फळ होऊन फळ निघणार होतं तेवढंच फळ आज त्या प्लॉटला आहे, बरोबर आहे.
हो. हो.
आपण ते साईड व्हिडिओमध्ये कॅप्शनमध्ये मी दाखवतोय मित्रांनो, तिथं तुम्ही बघा की आज साधारण बघितलं 2-2.5 फुटाचं झाड आहे आणि 2-2.5 फुटाला आज 4 तोडे होऊन गेलेले आहे ना, 4 तोडे होऊन गेले तरी अजून पण साधारण 5-6 तोड्याचा माल शिल्लक आहे.
हो, 4 तोडे. हो.
5-6 तोडे आरामशीर निघतील. आणि एकंदरीत आतापर्यंत किती जाळ्या उत्पन्न निघालं?
आतापर्यंत 125-150 कॅरेट गेले.
125-150 निघाले.
हो.
अजून 400-500 आरामशीर निघून जातील.
400-500.
खर्च तोंडाला तोंडा होऊन चांगलं प्रॉफिट पण होऊन जाईल.
हो.
एकंदरीत मित्रांनो, म्हणजे प्रॉब्लेम जरी आला तर मार्गदर्शन असल्यामुळं होणारा खर्च तरी आपल्या पदरात पडतो, बरोबर आहे मित्रांनो.
हो.
दुसरी गोष्ट, ह्या एरियामध्ये इथं एकलाऱ्याला जी कंपनी आहे, आता मला एकलाऱ्या, बरोबर, राखीची कंपनी ना, एकलाऱ्याला पण मला तो प्रॉब्लेम जाणवला का एकलाऱ्याचे जे शेतकरी त्यांची पण ओरड आहे.
राखाची कंपनी. हम्म.
आज यांची इथं जर बघितलं आपण, घ्यावं थोडा कॅमेरा समोर दाखवून देऊ, होणारं नुकसान दाखवू.
या राखच आहे म्हणा, पूर्ण राखच आहे,
प्रत्येक शेतकऱ्याला मित्रांनो आज ते नुकसान दाखवता येत नाही का समोर प्लॉटवर कोणाला.
एकदम पानावरती राख आहे.
हे बघा, ही पूर्ण राख उडून येते. आज शेतकऱ्याचं होणारं नुकसान आहे, आज 10 रुपयाची हुंडी आज पोटाला कमी, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट झाडाला आपण जास्त देतो. आणि ह्याचं नुकसान होऊन जर असे समजा आता पिवळापणा येऊ राहिला, एवढ्या चांगल्या चांगल्या ब्रँडेड एक एक स्प्रे शेतकऱ्याचा, जे कोणी व्हिडिओ बघत असेल एकलाऱ्याच्या कंपनीवरून, एक एक स्प्रे 3-3 4-4 हजाराचा राहतो. तुम्ही विचार करा, 3-3 4-4 हजार घरात खर्च करते नाही तुम्ही, प्रत्येक शेतकरी वावरात मारितो आणि अशा पद्धतीने नुकसान होत असेल, ही गोष्ट तुम्हाला पण पटली पाहिजे. याच्या दृष्टीने याला काहीतरी नियंत्रण मिळवलं पाहिजे किंवा नियंत्रण केलं पाहिजे, उपाययोजना केला पाहिजे, होणाऱ्या शेतकऱ्यांच्या नुकसानाकडे लक्ष दिलं पाहिजे. मी मागच्या व्हिडिओमध्ये मागच्या वर्षी देखील सुद्धा तिथं बोललो होतो, पण या व्हिडिओमध्ये पण बोलतोय मित्रांनो, एक थोडं लक्ष द्या, जेणेकरून आज होणारं नुकसान वाचलं पाहिजे. आज हाच प्लॉट 4 महिने चालला, जास्त काळ चालला तर 2 रुपये शेतकऱ्याला होतील, ते तुम्हाला सपोर्ट करतील. जर तुम्ही त्याला काही उपाययोजनाच केल्या नाही, नुकसानच होत राहिलं शेतकऱ्याचं, तर ते तुम्हाला ओरडणारच एक दिवस नक्की. आणि एक दिवस येतो 100% जर प्रत्येकाचं नुकसान व्हायला लागलं ना, तो एक दिवस 100% येतो.
हम्म.
प्रत्येकजण त्यावेळेस 100% कंपनीला कंपनी बंद करावं लागेल.
मित्रांनो, आता दुसरी गोष्ट आपण जाणून घेऊ, झाडाला फुटवे कसे काढले, सेटिंग कशी झाली. याच्यामध्ये तुम्हाला जे काही शेड्यूल दिलं, बरोबर आहे, शेड्यूल दिल्यानंतर आपण लागवडीपासून आतापर्यंतचा जो काही खर्च केला, खर्च वाढवा झाला कमी झाला?
हम्म. नाही, मापात आहे खर्च.
सेम त्या प्लॉटला जेवढं होतं तेवढाच याला आहे ना, काही अवांतर खर्च काहीच नाही.
हम्म. मापात आहे. नाही, काय नाही, काय काय नाही, असे काही जास्त याचे औषधं मारले नाही, आपले कॉम्बिनेशनमधलेच मारले.
बरोबर आहे, रोगाच्या आधीच गेल्यामुळं फायदा झाला.
जेड 78, जेड 78 सेविक, फॉलिकर, एंट्राकॉल असेच आहे असं काय.
साधं कॉम्बिनेशन आपलं काय लय मागायचं नाही.
हा, साधं साधं. हम्म.
आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, खर्च बी काय लय, आतापर्यंत खर्च किती झाला असेल?
खर्च झाला तसा ग्राफ्टिंगमुळं रोपाला जास्त लागले पैसे.
रोपाला जास्त लागले नाही, औषधांचा म्हणतो मी,
हम्म. एकरला 1.5 लाख रुपये खर्च झाला तरी.
सगळा रोपासहित याच्या त्याच्यासहित सगळा सगळा, बरोबर आहे.
रोपा सहित सगळा सगळा मजुरी बिजुरी बार.
रोप किती लाख किती हजारात झालं?
हम्म. रोपच याच्यातलं एकरचं म्हणजे ते 50,000 रोपच आहे.
50,000 रोपाचं, बाकी मल्चिंग बिल्चिंग 40-50 हजार सगळं, बरोबर बरोबर.
हम्म. मल्चिंग मिल्चिंग बांधण्या बिंधण्या सगळं मजुरी.
म्हणजे 40-50 हजार रुपये तुमच्या आतापर्यंत औषधाला खर्च आला आणि
मजुरी खूप लागते ना. हा, तर 40-50 लागले ते आणि मजुरीत खूप गेले ना हो. मजुरी तिथं मग हा.
मजुरीत जास्त गेलं. अशा पद्धतीने मित्रांनो नियोजन दिलेलं असतं. आता यामध्ये फळं फुगवण्याचा पिरियड चालू आहे. फळं फुगवत असताना आता जर बघितलं आपण तर एक नॉर्मली हा पिवळापणा जाणवतोय प्लॉटवर, या पानांच्या वाट्या होऊ राहिल्या, त्यानंतर अजून पान जांभळं होतंय. हे जे काही प्रकार घडतंय, आता फॉस्फरसची डेफिशियन्सी येऊ राहिली प्लॉटला. फॉस्फरसची जर फॉस्फरिक ॲसिड एकरी 3 किलो किंवा 1.5 किलो आपण दिलं तर ह्या अशा काही जे काही होणारे प्रकार याला बरोबर बऱ्यापैकी आपल्याला रिकव्हरी मिळते. त्यानंतर याच्यासाठी स्प्रे काय करायचं आहे किंवा ड्रिप ॲप्लिकेशन काय करायचं आहे. आता पहिलं ड्रिप ॲप्लिकेशन करायचं आहे मिलान्स 2 किलो आणि त्यामध्ये 60-20 वापरायचं आपल्याला 2 ते 2.5 किलो. मित्रांनो, हे कॉम्बिनेशन झाल्यानंतर आपल्याला पुढचं ॲप्लिकेशन करायचं आहे फेरस सल्फेट 3 किलो, मॅग्नेशियम सल्फेट 5 kilo एकही वापरायचं आहे, जेणेकरून पानामधला येणारा पिवळापणा स्टॉप झाला पाहिजे. त्यानंतर वरून स्प्रे टाकायचा आहे शक्ती पॉवर 500 मिली, 700 500 ग्राम, Z78 400 ग्राम, सेविक 120 ग्राम. कारण वातावरण बिघडलेलं आहे आज नाशिकमध्ये इथं पाऊस कमी आहे, परंतु आमच्याकडे आज चालता येत नाही अशी कंडिशन आहे.
हम्म. हम्म.
अशा कंडिशनमध्ये हा स्प्रे टाकल्यानंतर 100% तुम्हाला करपा, गेरवा, झंतो या सर्व गोष्टींसाठी रिझल्ट मिळतोच. परंतु सोबत जर बघितलं तर याला जे काही स्टिकर आपण देतो, बरोबर आहे, किटमध्ये जे स्टिकर येते, स्टिकरचे रिझल्ट कसे हो?
हम्म. चांगले आहे.
चांगले.
हम्म.
उभ्या पावसात जरी चुकून पाऊस आला आपण मारलं, बरोबर आहे,
स्टिकर चांगला आहे. तर तेच तेच पाऊस फवारून गेला का लगेच 10 मिनिटात पाऊस, लगेच पाऊस, रिझल्ट चांगले भेटायचा रे.
तरी पण रिझल्ट भेटून जायचा 100% स्टिकरचे पण रिझल्ट आणि प्रत्येक प्रॉडक्टचा रिझल्ट हा 100% कृषी तज्ञ शेती सल्लागार देत आलेला आहे.
हम्म.
यदा कदाचित ज्या शेतकऱ्याला भेटला नसेल, जिथं कुठं प्रॉब्लेम येत असेल तर एखाद्या ठिकाणी जमिनीचा प्रॉब्लेम पण असू शकतो, बरोबर आहे.
हम्म.
आज हजारात जर एखादा प्लॉटला प्रॉब्लेम येत असेल तर तिथं पण आपण ते पण मान्य करू, काय प्रॉब्लेम नाही. अशा रीतीने हा सुंदररित्या प्लॉट डेव्हलप केलेला आहे. आता नॉर्मली ज्या डिफिशियन्सी आहे त्या पण जाणवल्या, त्यानंतर काय शेड्यूल असेल ते पण त्यांना दिलं जाईल. आणि दुसरी गोष्ट, अशा प्रकारचे ग्राफ्टिंग प्लॉट कोणाचे असतील आणि ज्यांना कोणाला रजिस्टर करायचे असतील तर खाली दिलेले ऑफिसचे नंबर आहे, त्यांना संपर्क करून घ्या, परिपूर्ण प्लॉट रजिस्टर करा. आणि मार्गदर्शन घेतल्याचा होणारा फायदा आज त्यांनी सांगितला, हेच बाकीचे पण शेतकरी सांगताय. आणि ते जर तुम्हाला घ्यायचं असेल तर खाली नंबर दिलेले. आणि दुसरी गोष्ट, हे घेत असताना जर तुम्हाला फायदा होत असेल आणि त्याच्यासोबतच जर मित्राचा होत असेल, पाहुण्यांचा होत असेल, नातेवाईकांचा होत असेल, प्रत्येकाचा फुलं फुलाची पाकळी फायदा होत असेल तर जरूर हे मार्गदर्शन त्यांच्यापर्यंत किंवा हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं काम करा. आज सोशल मीडियाची पॉवर खूप मोठी आहे आणि एक व्हिडिओ जर जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचला तर प्रत्येकाचा 100% फायदा होईल का नाही?
होईल, नक्की होईल.
100% होईल. तर आता मी व्हिडिओ थांबवतोय.
100% फायदा.
ज्या शेतकऱ्यांना ग्राफ्टिंगबद्दल काही समस्या असेल त्यांनी खाली कमेंट बॉक्समध्ये कळवा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण ग्राफ्टिंगच्या ज्या काही समस्या आहेत त्या नक्की त्याच्यामध्ये सॉल्व्ह करू आणि एक लाईव्ह सेशन घेऊ, त्याच्यामध्ये पण त्या समस्यांचं पूर्ण निरसन करू. आता मी तसं थांबतोय भाऊ. धन्यवाद, धन्यवाद.